भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडून अभिनंदन. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव, माजी मंत्री पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचे महाराष्ट्र विधानसभा परिषद निवडणुकीसाठी भाजपाच्या वतीने अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्याने भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र विधानसभेतून विधान परिषदेवर निवडून द्यावयाच्या जागेसाठी राष्ट्रीय भाजपाच्या वतीने माजी मंत्री भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांच्यासह 5 जणांची उमेदवारी जाहीर केली असून आज मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मुंबई येथील कार्यालयात भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी पंकजाताई मुंडे यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ दिले व अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा त्र्यंबक आबा गुट्टे, रमाकांत बापू मुंडे, राम कुलकर्णी, अमोल पाटील यांच्यासह अनेक जण होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.